नमस्कार मित्रांनो, आता साडेचार वाजलेले आहेत. मी साडेचार वाजता हा अतिशय सकारात्मक विचार तुमच्यासाठी देत आहे. ते तुमच्या जीवनाचं कल्याण करणार आहे. हा विचार देण्या अगोदर मी उठून या विचाराची साधना करतो आणि हे विचार प्रत्यक्षात येतात, आलेले आहेत, यावर माझा शंभर टक्के श्रद्धा आहे. हे सगळे विचार देण्या अगोदर मी स्नान करून पवित्र असे संकल्प करून हे विचार तुमच्या समोर ठेवत आहे. ते या पद्धतीनं सकाळी सकाळची जी ऊर्जा आहे ही ऊर्जा ऊर्जा ऊर्जेसह हे विचार मी तुमच्यासमोर देणार आहे. या विचाराचा जर तुमच्या जीवनामध्ये अवलंब केला तर तुम्ही शंभर टक्के सक्सेस होणार आहात. आपण जे ऐकतो, आपण जे बोलतो आणि आपण ज्यावर विश्वास ठेवतो आणि विश्वास ठेवून ते फील करतो आणि आपण जे करतो आणि करतोच नाही तर सातत्यानं करतो आणि करत असताना आपल्याला छान वाटायला लागते. आपल्याला जेव्हा यशाच्या दिशेने जात आहोत असं वाटायला लागते, आंतरिक ऊर्जा आपल्याला मिळते आणि आपल्यावर प्रेम करणारे, आपल्याला सकारात्मक प्रेरणा देणारे माणसं, यास तुझी वाटचाल यशाच्या दिशेने चालले, यास तू यशस्वी होऊ शकतोस. तुम्हाला ही आतला जो विचार आहे ना, मी यशस्वी होऊ शकतो, याला सुद्धा बाहेरून बळ मिळायला लागतंय आणि मग तुम्ही त्या गोष्टी आकर्षित करता, यशाच्या यश आकर्षित करता, यश दिसायला लागते. मग तुमचा आत्मविश्वास, उत्साह, आनंद वाढायला लागतो आणि मग तुम्ही यशस्वी होता. यशस्वी माणूस आतून सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, सकारात्मक दृष्टिकोनातून भरून टाकतो स्वतःला आणि सकारात्मक कार्याने ध्येयाच्या साठी आवश्यक असणारी कृती आणि उक्ती करतो, तेच पाहतो, तेच करत असतो. तर मित्र, तुम्ही सकारात्मक ऐका, सकारात्मक विचार करा, सकारात्मक बोला आणि जे काही ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयाच्या दिशेनं रोज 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 पाऊल टाका. ते रोज रोज जसं जसं तुमचं गती वाढत जाईल तशी तशी प्रगती होत जाईल.
सकारात्मक प्रेरणा देणाऱ्या मित्रांचं बोलणं ऐका आणि तुम्ही स्वतःच स्वतःचे मित्र बना. तू करू शकतोस हे स्वतःला तुम्ही सांगा आणि तुमचे जर मित्र हे सांगत असतील तर त्यांचं पण ऐका. आणि हेच तुमचे खरे मित्र आहेत. तू हे करू शकतोस, कर, हे तू करू शकतोस, हे कर, असे म्हणणारे ग्रेट मित्र आहेत तुमचे. तुमचं भाग्य आहे असे मित्र तुमच्या जीवनात आहेत. You can do it, you can do it, तू हे करू शकतोस असं सांगणाऱ्या मित्रांचे मनापासून आभार माना. तुम्हाला ते गॉड गिफ्ट आहेत असं समजा. तू अशा पद्धतीनं करू शकतोस असं काही मित्र सांगणारे भेटतात, त्यांच्याही बद्दलची कृतज्ञता व्यक्त करा. यस, त्याला प्र-, त्यांना प्रतिसाद द्या, सकारात्मक प्रतिसाद द्या, thank you म्हणा. You can succeed in this way, तू अशा पद्धतीनं करू शकतोस. तर त्या तो जो वे सांगताहेत ज्या आणि अशा पद्धतीने कुणी कुणी यश मिळवलेलं आहे हे लक्षात घ्या आणि त्यांनी सांगत असलेल्या वर तुम्ही विश्वास ठेवा. यांनी अशा पद्धतीनं यश मिळवलेलं आहे, यांनी असं करून यश मिळवलेलं आहे, अशी काही उदाहरणं डोळ्यासमोर ठेवा. प्रतिकूल परिस्थितीतून अनुकूलता निर्माण केलेले, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यश मिळवलेल्या माणसांचे चेहरे आठवा, त्यांचं चरित्र आठवा, त्यांचं आत्मचरित्र आठवा. त्यांनी वेदनेतून यशाचे वेद लिहिलेले आहेत, त्यांचं स्मरण करा. तुम्हाला आत्मबळ वाढवते, तुमच्या यशाच्या दिशेने जाण्यासाठी तुम्हाला ऊर्जा देते. You can get succeed, you can get success in this way. अशा प्रेरणादायी विचार, प्रेरणादायी वाक्य ऐकलं ना आपल्याला बळ मिळते. काही काही मित्र तुमच्यासोबत असे असतील तर बघा, तू यश मिळव, या दिशेनं वाटचाल कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत, मी तुझ्यासोबत आहे. I with you, we with you, I with you, we with you. मी तुझ्यासोबत आहे, आम्ही तुझ्यासोबत आहोत असं म्हणणारे मित्र म्हणजे तुमच्यासाठी अमृत असतात, तुमचं बळ वाढवणारे असतात, तुम्हाला यशाच्या दिशेने नेणारी ही ऊर्जा आहे. त्यांना एनर्जी म्हणून पहा त्यांच्याकडे.
तुमच्या यशाचा बॅकबोन म्हणून पहा त्यांच्याकडे. त्यांच्याबद्दल आभार माना, कृतज्ञता व्यक्त करा. अशा मित्रांचा सहवास ठेवा, त्यांचं मार्गदर्शन घ्या, प्रेरणा द्या, प्रेरणा घ्या. तुम्हाला कोणी आशीर्वाद देत असेल, माझा तुला आशीर्वाद आहे या यशासाठी, त्यांचे आशीर्वाद घ्या, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा. I bless you, I bless you म्हणणाऱ्याबद्दल तुम्ही कृतज्ञता बाळगा. I bless you, I bless you. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माणसांचा, तुमच्याबद्दल तळमळणाऱ्या माणसांची तळमळ लक्षात घ्या, त्यांच्या कष्टांची प्रेरणा घ्या. त्या कष्टांच्या प्रेरणेतून तुम्ही तुम्हाला आत्मबळ वाढते, काम करण्याची प्रेरणा मिळते. माझी माय, माझे बाबा उन्हातानामध्ये काम करताना, घाम गाळताना ते मी पाहिलेलं आहे आणि मी ते माझ्या नजरेसमोर आणायचो आणि मला अभ्यासात बळ मिळायचं. म्हणून मित्र, मी विद्यापीठात मेरिट आहे, मी एका प्रयत्नात नेट एक्झाम पास आहे. आज सोळा पुस्तकं प्रसिद्ध झालेले आहेत माझे. अजून लिहिणं सुरू आहे, अजून हे सकारात्मक बोलणं रोजही सुरू आहे. पहाट चारला उठत असतो मी रोज आणि मला आजही माझे आई बाबा बळ देतात. ते वरून जिथं असतील तिथून, ते जर या जगात नसले तरी ते मला रोज सांगतात, त्यांचे आशीर्वाद मला रोज मिळतात अशी मी कल्पना करतो. आणि तू जे करत आहेस ते योग्य करत आहेस ते सांगतात. त्यांच्या प्रमाणपत्रामुळे मला बळ मिळते, त्यांचे आशीर्वाद मला बळ देतात, म्हणून काम करत असतो. मला कुणाच्या एखाद्या बोलण्यामुळे मी थांबत का नाही, तर माझ्या माईबापाची प्रेरणा, या महापुरुषांची प्रेरणा, माझ्या गुरूंची प्रेरणा, माझ्या मित्रांची प्रेरणा, माझ्या सहकाऱ्यांची प्रेरणा, माझ्या गावकऱ्यांची प्रेरणा, माझ्या कुटुंबाची प्रेरणा मला बळ देते. आणि त्यांचे बळ, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं सहकार्य यांच्याविषयी कृतज्ञता, त्यांच्यामुळे मी आहे ही भावना बाळगून मी वाटचाल करतो.
मित्र, आणि मी स्वतःला नेहमी सांगतो, तुम्ही तसं सांगा म्हणून मी तुम्हाला सांगतोय, मी माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे. माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे. मी यशस्वी होत होत वाटचाल करत आहे. My every step is a toward a success. माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे, यशाच्या दिशेने जात आहे. मी जे काही करत आहे ते मला यश देत आहे. माझे विचार या जगात पसरत आहेत, पसरत आहेत रो आणि हे विचार पसरण्यासाठी अनेक जण मला सहकार्य करत आहेत. असा विचार करून मी हे रोज मांडत असतो. मित्रो, अशा पद्धतीनं तुम्ही जर विचार करा आणि तुम्ही उदाहरणार्थ एक सांगतो, समजा तुम्हाला सहाशे मार्काची तयारी करायची आहे, तर तुम्ही विश्वास ठेवा की मी सहाशे मार्काची तयारी शंभर टक्के करू शकतो. मग यावर विश्वास बाळगा, शंभर टक्के मा शंभर टक्के मी यासाठी देणार आहे. माझ्या क्षमता, माझं कौशल्य, माझं शहाणपण, माझे कृती, माझी उक्ती, माझा दृष्टिकोन सकारात्मक आहे असं म्हणा. आणि मग त्यासाठी मग तुम्हाला सहाशे मार्काची तयारी करायचं आहे. तुमच्याकडे दिवस किती आहेत पहा. आता समजा तुमच्याकडे तीनशे दिवस आहेत परीक्षेसाठी समजा, तर तुम्ही गणित मांडा. गणितसुद्धा जीवनात यश देते, नियोजन तुम्हाला यश देते. तर रोज दोन मार्काची तयारी करावं लागणार तुम्हाला. तीनशे दिवस म्हणजे रोज दोन मार्काची तयारी तुम्ही शंभर टक्के करू शकता. कारण दिवस मावळल्यानंतर दिवस उगवेपर्यंत फक्त एक मार्काची आणि दिवस उगवल्यानंतर दिवस मावळेपर्यंत एक मार्काची तयारी करायची आहे. तुम्ही करू शकता. आणि हे केल्यानंतर तुमच्या जीवनातलं जे यशाचं चित्र पहा आणि यशाचं चित्र पहा, तसं महसूस करा. स्वतःला म्हणा, किती छान आनंद होत आहे, माझ्या कुटुंबाला आनंद होत आहे, मला आनंद होत आहे, माझ्या मित्राला आनंद होत आहे, माझ्या गावकऱ्यांना आनंद होत आहे, माझ्या नातेवाईकांना आनंद होत आहे, माझ्या सहकाऱ्याला आनंद होत आहे. आणि हे आनंद देणारी माणसांचे चेहरे तुम्हाला बळ देतात मित्रांनो. म्हणून त्या चेहऱ्यांपासून दूर जाऊ नका. त्या चेहऱ्यांचं स्मरण करा, तुम्हाला बळ देतात त्या चेहऱ्यांचं स्मरण करा.
सहज करू शकता. हे करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करा. एखाद्या दिवशी थांबावं लागलं तर त्या दिवशी एक्स्ट्रा काम करा, थोडं एक्स्ट्रा काम करा आणि ते भरून काढा. भरून काढू शकता. तुमच्यामध्ये अनंत क्षमता आहे, अनंत क्षमता आहे. असं म्हणतात की माणूस आपल्या ऊर्जेची, आपल्या क्षमतेची, आपल्या बुद्धीचा दहा टक्के सुद्धा वापर करत नाही. तर तुम्हाला थोडासा त्या चार दिवस, समजा चार दिवस गेले वाया, चार दिवस अभ्यास नाही करू शकलात तर चार दिवस तुम्ही अतिरिक्त एनर्जी वापरा. तुमची क्षमता जागृत करा, स्वतःला जागृत करत वाटचाल करा. रोज स्वतःला जागृत करत राहायचं. स्वतःला जागृत करा. तुमच्या क्षमता, कौशल्य, शहाणपण, तुमच्यातल्या सद्गुण, तुमच्यातलं सामर्थ्य याला जागवत पेटवत पुढं चला. यश पहा, यशाच्या दिशेने जा. माझे तुम्हाला आशीर्वाद आहेत, माझं तुम्हाला मार्गदर्शन राहणार आहे. मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबत आहे आणि तुमच्या ह्या यश यात्रेमध्ये मी सहभागी आहे. तुम्हाला जे काही मार्गदर्शन लाभेल त्यावेळेस मला मेसेज करा. माझा नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतो, nine seven six seven seven zero four six zero four. काही जणांचा मी झूम मीटिंग घेऊन त्यांना आता गाईड करणार आहे, त्यांच्या त्यांना प्रेरणा देणार आहे, प्रोत्साहन देणार आहे, यशाचं शास्त्र समजून सांगणार आहे. तुमच्यासाठी मी माझ्या ज्या पद्धतीनं यश मिळवलं आहे, मी ज्या अभ्यासाच्या ज्या मेथड वापरल्या, मी ज्या संघर्षातून हे यश मिळवलेलं आहे, हे सगळं तुम्हाला प्रेरणा देणार आहे, प्रोत्साहन देणार आहे. या गोष्टीचा स्वीकार करा, तुमच्या जीवनाला यशाचा आकार येईल मित्रांनो, मी शंभर टक्के सांगतो. धन्यवाद. हे विचार आपल्याला एक जरा आवडलेत तर तुम्ही ह्याचा अंगीकार करा, तुमचं जीवन सक्सेस होणार आहे. तुमच्या बरोबर इतरांनाही सोबत घेऊन चला. धन्यवाद.